धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मृती दिनानिमित्त धर्मवीर आनंद युवा फाउंडेशन छत्रपती संभाजीनगर तर्फे सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले या उपक्रमाअंतर्गत मोफत रिक्षा प्रवास सेवा तसेच रक्तदान शिबिराचे आयोजन सिडको येथील वसंतराव नाईक चौक येथे करण्यात आले सामाजिक बांधिलकी जोपासत आयोजित केलेल्या या कार्यक्रमात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला रक्तदान शिबिरात तरुणाईसह विविध समाज घटकांनी सहभाग नोंदवला धर्मवीर आनंद युवा फाउंडेशनचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा सामाजिक उपक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला धर्मवीर आनंद दिगे साहेबांचे विचार समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचावेत व सेवा हीच खरी श्रद्धांजली या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात आल्याचे आयोजकांनी सांगितले मवीर आनंदिगे साहेबांच्या निमित्त या ठिकाणी आज खरंच मी आमच्या अध्यक्ष माऊली निकाली त्यांच्या सर्व सहकार्याने आज या ठिकाणी रक्तदान शिबिर त्याचबरोबर पस्तीस रिक्षा त्याच्या माध्यमातून शहराच्या सर्वसामान्य लोकांना विदाऊट पैशामध्ये आज त्यांनी पूर्ण शहरामध्ये दिसत ते तेथे त्यांनी सोडलं खरंच आनंदगी साहेबांचं कर्तव्य काय होतं ज्यांनी ठाण्यामध्ये ज्यांनी राहिलं ज्यांनी आनंदगीला पाहिलं त्याची कामाची तुलना करू कोणीच करू शकत नाही कारण शेवटी एक गिलाब होऊन त्याचं काम असं होतं सकाळच्या पाच पाच वाजेपर्यंत सर्वसामान्य लोकांचे काम ते करायचे आज त्यांच्यासाठी या फाउंडेशन फाउंडेशन आनंदगे युवा फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मी मनापासून धन्यवाद देतो की आपण चांग अशाच पद्धतीने चांगलं काम करावं सर्व मिळून एकत्र काम करावं कुठेही कोणाला त्रास होणार नाही त्याची काळजी आपण सर्वांनी घ्यावी रिक्षा लावत असताना एका रांगेत आपण रिक्षा लावा की लोकांना त्रास दे होणार आपले कस्टमर बरोबर त्यांना अशा पद्धतीने केल्यामुळं ते एक चांगलं आपल्या शहराला एक चांगलं नाव मिळेल कारण आता शहराला माहीत आहे की शहरामध्ये काम चालू झालं आणि त्याच्यामुळं रोडही मोठं चालले त्या त्या हिशोबाने झालं तर चांगलं काम होईल आज मी या ठिकाणी या सर्व पदाधिकाऱ्यांचा आनंदिगरी पदाधिकाऱ्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मनापासून मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि असंच सर्वसामान्य लोकांचे काम आनंद आनंदिगरी साहेबांनी दाखवून या प्रमाणे आपण सर्वांनी एक काम अशी आपल्या सर्वांना आज आनंदी साहेबांचा स्मृती दिवस आहे या निमित्तानं आज आपण काय काय कार्यक्रम करतो आ, सर आम्ही एक ब्लड डोनेशन कॅम्प ठेवलेला होता आणि आमच्या रिक्षाचं रिक्षा आमच्या रिक्षाच भरपूर रिक्षावर आमचे नावं पण आहे धर्मेंद्र युवा फाउंडेशनचे त्या रिक्षा आज पूर्णपणे आम्ही फ्री ठेवलेल्या होत्या तर त्या आम्ही कमीत कमी पस्तीस रिक्षा आहे आमच्या पस्तीस रिक्षा आमच्या चालू होत्या साठ प्लस झाले आणि रिक्षा आमच्या पस्तीस रिक्षा चालू आहे तर कमीत कमी साडेतीनशे चारशे रिक्षे प्रवाशांनी आज हे संकल्पना सुचली तुम्हाला दिगे साहेबांचे जे विचार आहेत त्या विचारावर आम्हाला चालायचं आहे ह्याच्यानंतर आम्ही असंच दिगे साहेबांचे जे कर्तृत्व होतं त्या कर्तृत्वावर आम्ही काम करत राहणार आमची अशी हे कार्यक्रमामध्ये सहयोग त्याचे नाव खूप सारे मी पूर्ण माझं मित्रमंडळच म्हणू शकतो माझं फाउंडेशन सदस्य पदाधिकारी आणि माझे सहकारी जेवढे आहेत रिक्षा ड्रायव्हर झाले आमचे सगळे मित्रमंडळ झालं त्यांनी मला फुल सपोर्ट केलेला आहे या निमित्तानं तुम्ही आवाहन काय करणार युवकांना एकताच एक, एक आणि मु मूठ म्हणून सगळ्यांनी एकत्र येऊन हे हिंदुत्वाचं काम केलं पाहिजे आमची हीच भावना आहे जी दिगे साहेबांचं आहे तेच आमची भावना आहे दिगे साहेबांच्या पावलावर पाऊल टाकून आम्हाला काम करायचं आहे आणि आम्ही भविष्यात हेच काम करणार माझं नाव माउली निकळचे धर्मवीर आनंदिगे युवा फाउंडेशन संस्थापास मी स्वतःचे हे आमचे राजे भाऊजी संदीपजी गुले हे सचिव आहेत आमचे राजी बोल तुम्ही युवा फाउंडेशन आज कार्यक्रम घेण्यात आला काय सांगायचं सांगायचं एकच आहे पुऱ्या महाराष्ट्राला नेते समाज कार्यकर्ता होणे नाही आणि आज जी सव्वीस ऑगस्ट जो काळा दिवस आहे हा काळा दिवस सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा सर्व काळा दिवस आहे सर्वप्रथम मी सांगतो धर्मवीर आनंद दिघे युवा फाउंडेशननी हा जो विडा उचललेला आहे हा दिघे फाउंडेशन हे पूर्ण महाराष्ट्राला आम्हाला दाखवायचं आहे की दिघे साहेबांची विचारधारा आणि तो वारसा हे आमचं फाउंडेशन छत्रपती संभाजीनगर इथून चालू ठेवणार आहे आज माऊली यांच्यामध्ये आम्ही साहेबांची सावली बघतोय का बरं ते रक्त दिगे साहेबांचं ज्या पद्धतीनं सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी होतं त्याच पद्धतीनं आज, आज आमच्या माऊली दिगाजे यांच्यामध्ये आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वत्र महाराष्ट्रभर हे जे दिगे साहेबांचं सा जे वारसा आहे आम्ही चालवणार आहोत आणि येणाऱ्या ज्या काही काळामधल्या ज्या ज्या समस्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या राहणार आहे त्या आम्ही सर्व सर्व मावळे सर्व कार्यकर्ते सर्वसामान्य कार्यकर्ते आम्ही ते मिळून प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहोत आणि आज जे रक्तदान शिबिर झाली या रक्तदान शिबिरीमध्ये मला एकच सांगायचं आहे सर्व कार्यकर्त्यांना जे तरुण मंडळी आहे आमचं युवा फाउंडेशन आहे धर्मवीर आनंद दिघे युवा फाउंडेशन आहे युवा रक्त आहे या रक्तामध्ये जी रक्त नाल्यामध्ये नाही तर ती नाडीमध्ये व्हायला पाहिजे या पद्धतीने आम्ही आज रक्तदा शिबिर ठेवलेली होती आणि हेच कार्य आम्ही वारंवार आज आमचं प्रथम वर्ष होतं या वर्षी दोन हजार पंचवीस या आमचं प्रथम वर्ष होतं येणाऱ्या सव्वीसव्या वर्षी दोन हजार सव्वीस मध्ये या पक्षा शेकडो पद्धतीनं आणि चांगल्या पद्धतीनं आम्ही फाउंडेशन उचवणार आहोत हे आम्ही दोन शब्द बोलतो चिकटे बुल, मी बुलढाणा जिल्ह्याचा आहे मी प्रॉपर जसं पहिले धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या स्मृती विनम्र अभिवादन करतो जसे शिवाजी महाराजांनी अठरा पकड जाती घेऊन जसं स्वराज्य निर्माण केलं तसा बी आपला काही खारीचा वाटा म्हणत भाऊसाठी आपण एक ह्या प्रसंगी गाणं बनवून भाऊला गिफ्टिल नाही बस बघ असंच म्हणजे गोरगरीबाची सेवा भाऊच्या हातून घडत बस राहोटिघे साहेबांची सावली लावली विरोधकांची वाटच लावली रोवलीमुळे खोल हिंदुत्वाची रोवली दावली भाऊ भाऊची ताकद दावली असं गाणं पूर्ण माझं नाना लापचिक म्हणून इंस्टाग्रामला युट्यूबला चॅनल आहे असं मी पॅरोडी गाणे वगैरे बनवत असतो आता आपण बाकीच्यासाठी करतो पण आपल्या माणसासाठी आपला खालीचा वाटा म्हणून काहीतरी ठीक आहे